परभणीतील माझ्या सर्वच बंधू भगिनींना नम्र विनंती करतो की भारताचं संविधान हे आपला आत्मा आहे जे काल छेडछाड जाण्याचा प्रयत्न झालेला आहे त्याच्यावर ती प्रशासनानं दखल घेतलेली आहे जे नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल मी कलेक्टर महोदय साहेबांशी आता बोललो नुसकानाचे पंचनामे व्यवस्थित होत चाललेले आहेत अशा गटा घटना पुन्हा घडल्या नाही पाहिजेत हा महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि सवाला घेऊन आपण गेलं पाहिजे अशा दृष्टीचा आहे जी कालची गोष्ट घडली ही नंदनी अनंदनीय घडलेली आहे बरोबरच नाही त्याचं कुणीही समर्थन करणार नाही परंतु जनतेला मी मायबाप जनतेला एवढीच विनंती करेन की आपण संयमानं आपण एका गुन्हा गोविंदाने राहण्याचा प्रयत्न आपण मंडळीने करावा आपल्या मंडळीने एवढंच सर्वांना या मतदारसंघातल्या माझ्या बंधू भगिनींना माझा नम्र आवाज कलेक्टरना भेटला काय म्हणलं कलेक्टर साहेबाशी झाल्यानंतर काल त्यांनी वर्तमानता सर्व सांगितलं की एकंदरीत काय काय कौशल्य काही व्यापारी बांधवांचं नुकसान झालेलं आहे त्याच्याबद्दल पंचनामा चालू आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्नही चाललेला आहे संबंधित लोकांच्याकडून काही भावनिक उद्रेक झाला त्याच्याबद्दल आता संयमाची स्थिती आहे आणि प्रशासन योग्य लेवलची कारवाई करण्याचा प्रयत्न साहेब म्हणणं आहे की प्रशासनाच्या दिरंगाईमुळे तात्काळ बदली करा तोपर्यंत आम्ही बाजारपेठ सुरू जी विनंती आहे की आपण प्रशासनानं कसं की त्यावेळेस जर ॲक्शन घेतली असती तर प्रशासनावर बी आले असते म्हणले असते की बाबा ह्यांच्यावर ती करतात त्या दोन्ही गोष्टीचा आपण संयमानं व्यापारी बंधवांनाही माझी विनंती आहे की नुकसान झालेलं आहे त्याच्यावर आपण या माध्यमातून प्रशासकीय लेवलला काही मदत करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करू दिले झाला आता त्याच्यावेळेस समजा ॲक्शनच घेतली असती तर त्यांच्यावरच परत झालं असतं की बाबा प्रशासन आमच्यावर दादा घेत असतं असा प्रकार घडला आता प्रकाश प्रशासनाला दोन्ही बाजूने काहीच आपण पकडू नाही ती माझ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती असते वन मेशन वन इलेक्शनचा संसभेत ठराव एक चांगली गोष्ट आहे ना वाव होत्या वन वन इलेक्शन वन झालं चांगलं आहे ग्रामपंचायत असून आचारसंहितेच्या काळामध्ये आपल्याला बरीचशीच कामं करता येत नाहीत वो आणि गोष्टी कुठंतरी ह्या झाल्या पाहिजे त्याला स्वास्थ्य काय प्रॉब्लेम नाही मध्ये धनंजय मुंडेंचे निकटवृत्ती वन निकत यांच्यावर आता त्याच्यावर मी आलेलो आहे परभणीबद्दल माझ्या परभणीबद्दल विचारा आणि ज्यावेळेस असा अनकॉन्स्टिट्यूट गोष्ट लढती त्यावेळेस आपण संयमाच्या भूमिकेतून चाललं पाहिजे या मताचा मी नेता आहे थँक्यू थँक्यू